तर शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत करत आहो मी माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुम्हाला आज सांगणार आहे की कोणकोणत्या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे आणि कोणकोणत्या भागामध्ये ढगाळ वातावरणासह मुसळधार पाऊस होऊ शकतो. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. पूर्व महाराष्ट्राकडे पाहिले तर मालेगाव, मनमाड, धुळे, अश्वा, साक्री या काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, नाशिकपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसेल. ही अंदाज तुम्ही लक्षात ठेवू शेतकरी बांधवांनो. इकडे खाली पाहिले तर वलसाडच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस इथं काही दिसत नाही. मुसळधार पाऊस वलसाड, पालघर, वाडा या पट्ट्यामध्ये मुंबईपर्यंत आणि खाली कोकण पट्टीपर्यंत कल्याण, ठाणे या काही भागामध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो. आज किंवा उद्या दोन तीन दिवसामध्ये खूप पाणी हो होणार आहे. मुंबई, खोपोली, गोरेगाव, वलसाड, सातारा, सांगली, कोल्हापूर या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे कराडपर्यंत. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवू शेतकरी बंधूंनो. रत्नागिरी या काही भागामध्ये खूप पाऊस होणार आहे. इकडे जर वरती पाहिले तर मराठवाड्याकडे औरंगाबाद, बीड, नांदेड, हिंगोली, लातूर, जालना, परभणी, उस्मानाबाद या काही जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस फक्त आपल्याला आज दिसेल आणि उद्या पावसामध्ये वाढ होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवू शेतकरी बंधूंनो. मराठवाड्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर आपल्या सगळीकडे दिसेल, सटकरे सटकरे आपल्याला दिसेल. तुम्ही हे अंदाज लक्षात ठेवावे. विदर्भाकडे पाहिले तर अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस आपल्याला काही दिसत नाही. या जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला विदर्भामध्ये आजच्या दिवस दिसेल फक्त आपल्याला. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. Bye bye.